तर पुण्यातल्या हडपसरच्या सतीश वाघ हत्या प्रकरणात एक मोठी माहिती ही समोर येते. खरं तर एका आमदाराचा मामा असलेल्या सतीश वाघ यांची हत्या मामीनेच घडवून आणली आता अशी माहिती समोर आली. पैसा, अधिकार आणि बॉयफ्रेंडच्या नादाला लागून मामीनं स्वतःच्याच कपाळाचं कुंकू पुसलंय. खरं तर निवडणुकीनंतरून सतीश वाघ यांचं अपहरण करून हत्या झाली होती. तर हत्येमागं राजकीय हेतू असावा असं सुरुवातीला पोलिसांचा अंदाज होता. पण जेव्हा पोलिसांनी या प्रकरणाचा आता सखोल तपास केला तेव्हा अशी माहिती मिळाली की ते मामीनेच स्वतःच्या पतीला संपवलेले. तर मग अशात एकूण हे प्रकरण काय याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सतीश वाघ यांची हत्या त्यांची बायको मोहिनी वाघ हिनंच घडवून आणली होती अशी माहिती समोर येते. सतीश वाघ हे पैशाचे व्यवहार मोहिनीला करू द्यायचे नाहीत, शिवाय दारू पिऊन सतीश वाघ सतत मारहाण करायचे, त्यामुळे मामी मोहिनीनं त्यांच्या हत्येचा हा कट रचला असं पोलीस तपासात आता समोर आले. तर एवढंच नाही तर मामी मोहिनी वाघ हिचा भाडेकरू अक्षय जवळकर याच्याशी प्रेमसंबंध निर्माण झाले होते. तर या प्रेमसंबंधात नवरा सतीश वाघ हे अडसर ठरत होते आणि त्यामुळेच अक्षय आणि मोहिनीनं सतीश वाघ यांना संपवण्याचा निर्णय घेतला. यात मोहिनी वाघ हिनं अक्षयला पाच लाख रुपयांची सुपारी दिली होती. तर या हत्या प्रकरणात एकूण पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली, ज्यात सतीश वाघ हत्येचा पंधरा दिवस आधीपासूनच मोहिनी आणि अक्षय या दोघांनी हा कट रचला होता. तर यात आरोपींची नावं पाहिली तर मोहिनी वाघ, पवनकुमार शर्मा, विकास शिंदे, आतिश जाधव आणि अक्षय जवळकर एकूण हे काही आरोपी या कटामध्ये सामील होते. तर आता ही घटना नेमकी कशी घडली हे पाहिलं तर नऊ डिसेंबरला पहाटे सतीश वाघ आपल्या घराजवळ मॉर्निंग वॉक करत होते, तेव्हाच काही अज्ञातांनी त्यांचं अपहरण केलं आणि त्यानंतर पुढच्या काही मिनिटातच चारचाकी कारमध्ये त्यांचा खून करण्यात आला होता. ज्यानंतरून शिंदवणे घाटात त्यांचा मृतदेह हा टाकून दिला होता. तर यात वाघ यांच्यावर तब्बल बहात्तर वेळा चाकूने वार करण्यात आले होते. तर सतीश वाघ यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार झाले होते, तर पाठीवर देखील काही वार हे करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितले. तर या प्रकरणी पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे यांनी काही महत्त्वाची माहिती ही दिलेली. मग अशात शैलेश बलकवडे नेमकं काय म्हणालेत आता आपण हे पाहिलं तर सतीश वाघ यांचं पहाटेच्या सुमारास चालण्यासाठी गेल्यानंतरून अपहरण करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांची हत्या करून त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटात फेकण्यात आला. या प्रकरणातील चार जणांना पहिल्याच दिवशी अटक करण्यात आली होती. पुन्हा एक फरार आरोपीला उस्मानाबादमधून अटक करण्यात आली होती. त्यांची चौकशी करण्यात आली. त्यानंतर बरेचसे पुरावे पहिल्या दहा दिवसांमध्ये पोलिसांनी गोळा केले. तर त्याच्या अनुषंगाने सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ यांचा तपास हा पोलिसांनी केला आणि त्यांना चौकशीवेळी काही प्रश्न हे विचारले गेले.
तेव्हा त्यांनी गुन्हा हा कबूल केला आणि या प्रकरणामागची तीन कारणं समोर आली, ज्यात मोहिनी वाघ यांना त्यांच्या पतीकडून होणारा त्रास, त्याचबरोबर मारहाण, आर्थिक व्यवहार त्यांच्या हातात यावे अशी त्यांची इच्छा होती आणि तिसरं कारण म्हणजे अक्षय जावळकर त्याच्यासोबत मोहिनी हिचे संबंध होते. अतिरिक्त पुरावे गोळा करण्याचं काम पोलीस सध्या करतात आहे अशी माहितीसुद्धा पोलिसांकडून देण्यात आलेली. दरम्यान आता अक्षय जावळकर नेमका कोण आहे हे पाहिलं तर अक्षय जावळकर हा सतीश वाघ हत्ये प्रकरणातील मुख्य आरोपी. बत्तीस वर्षे अक्षय जावळकरचे सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनी यांच्याशी संबंध होते. पोलिसांच्या माहितीनुसार आठ वर्षांपासून अक्षय आणि मोहिनी यांचं अफेअर होतं. तर अक्षयचं कुटुंब दोन हजार एक पासून सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून हे राहत होतं. तर अक्षय हा जावळकर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा आहे. आई वडील आणि अक्षय हे तिघजण सतीश वाघ यांच्याकडे राहत होते. अशात अक्षयच्या वडिलांचा भेळचा वडापावचा गाडा आहे, तिथेच अक्षयही काम करतो. अक्षय आणि मोहिनी यांच्या प्रेम संबंधाबाबत सतीश वाघ यांना आठ वर्षांपूर्वी कुणकुण लागली होती. त्यानंतर अक्षयच्या कुटुंबाने सतीश वाघ यांची खोली सोडून दुसरीकडे राहायला गेले. मात्र अक्षयचं वाघ यांच्या घरी येणं जाणं हे सुरूच होतं. दरम्यान सतीश वाघ यांचा मुलगा आणि अक्षय हे मित्रही होते. तर मग अशा काही प्रकारे आमदाराच्या मामीनेच आपल्या पतीला हे संपवलेले. असे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.